धुलिवंदन सणानिमित्त स्मितसेवा फाउंडेशन आयोजित रंगबंध उत्सव हा कार्यक्रम हडपसर गाडीतळ येथील घरटे प्रकल्प या मुलींच्या अनाथाश्रमामध्ये साजरा करण्यात आला. स्मितसेवा फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा स्मिता तुषार गायकवाड यांच्या वतीने हा सण साजरा केला गेला. याप्रसंगी अनाथाश्रमातील मुलींसोबत रंग खेळून धुळवड साजरी केली. त्यांना खाऊ व स्टेशनरी साहित्याचेही वाटप करण्यात आले. यावेळी स्मितसेवा फाउंडेशनचे सर्व सदस्य मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. या उत्सवास ज्ञानप्रबोधिनी शाळेच्या मुख्याध्यापिका स्मिता वाघ, सीमा शेंडे, पल्लवी केदारी, संजना कोंद्रे, मनीषा राऊत यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.